नमस्कार, मी Chandrashekhar Thakur. अनेक मंडळींची अशी तक्रार असते की त्यांच्या मोबाईलमधली सगळी जागा पूर्ण भरून गेली आहे. याचं कारण आपल्याला व्हॉट्सअपवरून कोणी कोणी चित्र पाठवत असतात, व्हिडिओ पाठवत असतात आणि आपल्या इच्छेविरुद्ध ते आपोआपच आपल्या मोबाईलमध्ये डाउनलोड होत राहतात आणि आपल्या मोबाईलची जागा संपते. याला उपाय म्हणजे कोणीही व्हॉट्सअपबरोबर चित्र पाठवलं, व्हिडिओ पाठवलं तर आपण ते डाउनलोड केल्याशिवाय आपल्या मोबाईलमध्ये डाउनलोड होता नाही अशी तरतूद आपण करू शकतो. ती व्हॉट्सअपमध्येच अंतर्भूत आहे, त्यासाठी वेगळे काही पैसे द्यायला लागत नाही. सर्वप्रथम हा आपण बघतो मोबाईलचं मुख्य स्क्रीन आहे, व्हॉट्सअपचं चिन्ह आहे, त्याच्यावर क्लिक करायची. क्लिक केली की बघा हे सगळे इथे आपल्याला दिसतात, कोणाकोणाच्या मेल आलेत वगैरे. सर्वात वरती बघा तीन टिंब आहेत, त्या तीन टिंबावर क्लिक करायची की एवढे पर्याय दिसतात, new group, new community, new broadcast. खाली आहे बघा सगळ्यात शेवटी सेटिंग, ते सेटिंग लिहिलं आहे, त्याच्यावरती क्लिक करायची. क्लिक केली की असा स्क्रीन दिसतो बघा. मी झूम करतो म्हणजे जवळ असा स्क्रीन दिसतो. त्यामध्ये आपल्याला जे कामाचं आहे ते सगळ्यात खाली आहे बघा, storage and data. Storage and data सर्वात खाली म्हणजे खालून दुसरं, ते स्टोरेज अँड डेटा लिहिले, त्याच्यावरती क्लिक करायची की हे पर्याय दिसतात बघा. स्टोरेज अँड डेटामध्ये हे पर्याय दिसत आहे. तर आपल्या कामाचं जे आहे थोडं वरती स्क्रोल करायचं, आता खाली बघा लिहिलं आहे मीडिया ऑटो डाउनलोड. तिथे त्यांनी तीन पर्याय सांगितलेत की ज्यावेळी तुम्ही when using mobile data, mobile डेटावर काम करता किंवा तुम्ही वायफाय वापरून काम करताय किंवा तुम्ही रोमिंगवरती आहात, तर त्याला आपण सांगायचं, पुन्हा सांगतो, झूम करतो, मीडिया ऑटो डाउनलोड. तर when using mobile data त्याच्यावर क्लिक करायची की हे पर्याय दिसतात. काय, फोन, ऑडिओ, व्हिडिओ आणि डॉक्युमेंट. हे चौकोन मोकळे आहेत, त्याचा अर्थ मी त्याला आधीच सांगितले की मला काहीही ऑटो डाउनलोड करायचं नाही, म्हणजे फोटो नको. पण समजा तुम्हाला असं वाटतं की फक्त फोटो डाउनलोड केले तरी चालतील, तर तुम्ही या चौकोनामध्ये क्लिक करू शकता आणि खाली लिहिले ओके, ते ओकेवर क्लिक करायची. आता मी पुन्हा बघतो काय दाखवतोय सेटिंग ते. When using mobile data म्हटल्यावरती बघा त्यांनी आता काय दाखवलं, मी सांगितलं आहे मोबाईलला की जर कोणी व्हॉट्सअपबरोबर फोटो पाठवले, व्हिडिओ पाठवले तर फोटो फक्त डाउनलोड व्हावेत आपोआप, मी न सांगता. पण खरं मला तसं नको आहे, मग काय नाही, मी पुन्हा बदलू शकतो, जी टीक मारली ती काढून टाकतो, पुन्हा इथे ओके म्हणतो. झालं. म्हणजे मी काय त्याला सांगितलं की मोबाईल डेटा ज्यावेळी मी वापरत असेल त्यावेळी काहीही डाउनलोड करायचं नाही. इथे दिसतंय बघा, when using mobile data no media. तसंच मी वायफायवर काम करतोय, लिहिलंय when connected on wifi, त्याच्यावर क्लिक केली. तिथे सो बघा मी काय सेटिंग लावलं आहे, सगळे चौकोन मोकळे ठेवले कारण मला काहीही डाउनलोड व्हायला नको आहे. भले मी व्हॉट्स वायफायवर काम करतोय तरी मला काही म्हणजे मी सांगितल्याशिवाय डाउनलोड होता नाही, ऑटो डाउनलोड होता नाही आहे. ठीक आहे, परत मी ओके करतो, म्हणजे तेच आहे, मी काही. पुन्हा तिसरा पर्याय रोमिंग. मी ज्यावेळी रोमिंग आहे त्यावेळी काय कर, मी त्याला इन्स्ट्रक्शन देतो. वेन रोमिंगला क्लिक केली, परत तेच. मी काय केले तिन्ही गोष्टीमध्ये मी सगळे चौकोन मोकळे ठेवलेत, म्हणजे मी डाउनलोड केल्याशिवाय काहीही डाउनलोड होता नाही. तर अशा प्रकारे तुम्ही रिस्ट्रिक्शन लावू शकता. त्यामुळे कसं होतं, जर तुम्हाला कोणी जर तुम्हाला कोणी व्हॉट्सअपवरून मेसेज पाठवले, व्हिडिओ पाठवले, चित्र पाठवली तर काय होईल, जोपर्यंत तुम्ही त्यावर क्लिक करत नाही, तिथे बाण दिसतो खाली डाउनलोडचा, जोपर्यंत तुम्ही त्या बाणावर क्लिक करत नाही तोपर्यंत तो व्हिडिओ किंवा ते चित्र डाउनलोड होणार नाही. अशा प्रकारे तुम्ही तुमच्या मोबाईलची जी जागा आहे ना ती अनावश्यक भरते ती टाळू शकता. आता तुम्ही विचाराल की आत्तापर्यंत झालं त्याचं काय, अनेक लोकांच्या मोबाईलमध्ये दोन हजार, तीन हजार, आठ हजार फोटो व्हिडिओ असतात, त्याचं काय? कारण त्यावेळी तुम्हाला माहिती नव्हतं म्हणून कोणी पाठवलं रे पाठवलं की डाउनलोड होत होतं. मग आता ह्याला मार्ग काय? मार्ग असा आहे की माय फाईल्समध्ये जायचं. हे बघा, मी इथे काय माझ्या मोबाईलवर काय लिहिलं आहे, फाईल मॅनेजर. तुमच्या मोबाईलवरती असेल काय असेल, तुमच्या मोबाईलवरती असेल नुसतं फाईल्स, नुसतं फाईल्स असं लिहिलेलं असेल ते असू शकतं. नुसतं फाईल्स कसं, मग काय करायचं, फाईल मॅनेजर किंवा फाईल्स किंवा माय फाईल्स काही असेल त्याच्यावरती क्लिक करायचं की आता तुम्हाला हे चित्र दिसतंय बघा, पिक्चर्स, व्हिडिओ, म्युझिक, डॉक्युमेंट खाली दिसते ती. आपल्याला कामाचं काय, फक्त व्हिडिओ आणि पिक्चर्स. मी पुन्हा सांगतोय की आतापर्यंत तुमचं जे डाउनलोड झालं आहे ते काढायचं असेल तर काय करायचं, फाईल मॅनेजर किंवा फाईल्स किंवा माय फाईल्स जे काय असेल तिथे जा, असं तुम्हाला चित्र दिसतील, हे व्हिडिओ लिहिले त्याच्यावर क्लिक करा. आता तुमच्या मोबाईलवरती जे जे व्हिडिओ आहे ते सगळे दोन हजार, तीन हजार जे काय आहेत ना तुम्हाला इथे दिसत आहेत, ते एक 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 करून सिलेक्ट करून तुम्हाला डिलीट करायचे. आता उदाहरणार्थ हा मला डिलीट करायचा आहे, हा डिलीट करायचा आहे, हा डिलीट करायचा आहे, हा डिलीट करायचा आहे. मी सिलेक्ट केली ती टीक आली. आता खाली बघा पर्याय आहे डिलीट म्हणून, डिलीट म्हणून पर्याय ना, त्याच्यावरती मी क्लिक केली की डिलीट होतील. अशा प्रकारे तुमच्या मोबाईलमध्ये जे काय दोन तीन चार हजार व्हिडिओ आहेत ते एक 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 करून तुम्हाला डिलीट करण्याशिवाय पर्याय नाही. एखाद्या रविवारी बसायचं आणि हे सगळं काम करायचं. आणि त्यानंतर काय करायचं मग, एकदा तो सगळं साफ झाला मोबाईल की नंतर दर चार दिवसांनी की दर आठ दिवसांनी दिवस ठरवून ठेवा, त्या दिवशी मोबाईल घेऊन बसायचं आणि गेल्या आठ दिवसात आलेले जे असे व्हिडिओ, अर्थात आता याच्यापुढे येणार नाहीत कारण तुम्ही त्याला रिस्ट्रिक्शन लावलं आहे की तुम्ही डाउनलोड केल्याशिवाय ते होणार नाहीत म्हणून. तर अशा प्रकारे तसंच फोटोला पुन्हा तेच फाईल मॅनेजरला जायचं, फाईल मॅनेजर, माय फाईल्स, नुसतं फाईल्स काही असेल, कारण प्रत्येक मोबाईलच्या कंपनीकडे ते नाव वेगळं असतं. आता इथे काय, मगाशी आपण व्हिडिओवर क्लिक केली, आता आपण पिक्चर्सवरती क्लिक करणार. आता माझ्या मोबाईलवरती अनेक हे बघा, हे सगळे फोटो आहेत ना, भरपूर फोटो आहेत, ते एक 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 सिलेक्ट करून तुम्हाला ते डिलीट करायचे आहेत, त्याला पर्याय नाही. तात्पर्य ऑटो डाउनलोड डिसेबल केलं आता आपण बघितलं तर तुमच्या मोबाईलची जागा व्यापणार नाही. काही तुमच्या शंका असतील तर निश्चितपणे मला विचारत चला. माझा नंबर आहे eight three six nine seven nine eight one one five. पुन्हा सांगतो, eight three six nine seven nine eight one one five. धन्यवाद. असेच व्हिडिओ टाकत जाईन.